अखेर सातारा जिल्हा परिषदेचं पडघम 8.5 वर्षानंतर वाजू लागलेलं आहे. निवडणुका कधी येणार कधी येणार आणि आता निवडणुका 2 महिन्याच्या अंतरावर येऊन ठेपलेल्या आहेत. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 65 जिल्हा परिषद गट आणि 130 पंचायत समिती गण जे आहेत, म्हणजे 11 तालुक्यातील जे पंचायत समिती त्याचं निवडणुका येत आहेत. आजचा विश्लेषणाचा विषय आहे माझं कुटुंब माझी जबाबदारी. हे जे ब्रीदवाक्य आहे, ह्या ब्रीदवाक्याचा उपयोग सातारा जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी सध्या आत्मसात केलेला दिसतोय. याचं कारण असं आहे की सातारा जिल्हा परिषदेच्या असलेल्या 65 गट आणि 100 पंचायत समिती गण म्हणजेच साधारणतः 195 ज्या सीट्स आहेत या सीटवर सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आपली पत्नी, आपला मुलगा, आपला पुतण्या आणि आपला मेहुणा अशा सर्व नात्या गोत्यांना या उमेदवाऱ्या देण्याचा घाट घातलाय की काय हा प्रश्न समोर येतो. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय रोखठोक सातारा. रोखठोक सातारा या सदरात आज आपण सातारा जिल्ह्यातील विधानसभा ज्या 8 विधानसभा आहेत या विधानसभा निहाय राजकीय नेत्यांच्या जे कौटुंबिक आहेत, कुटुंबीय आहे, त्या कुटुंबियावरच्या आगामी जे आकर्षण आहेत यावर आपण लक्ष देणार आहे. सुरुवातीला आपण पाहूयात की सातारा जिल्हा परिषदेमध्ये 65 जिल्हा परिषद गट आणि 11 पंचायत समितीचे 130 गण यावर आता आरक्षण जाहीर झालेलं आहे सभापतीचं. ओबीसी महिला हे आरक्षण सातारा जिल्हा परिषदेच्या गटासाठी जे अध्यक्षपदासाठी पडलेलं आहे आणि 11 पंचायत समितीच्या सभापतींसुद्धा आरक्षण पडलेलं आहे. तब्बल 18 वर्षानंतर ओबीसी महिला हे आरक्षण ही सातारा जिल्ह्यामध्ये हे अध्यक्षपदासाठी पडलेलं आहे. आतापर्यंत 5 महिला जे अध्यक्ष आहेत, एकूण 18 अध्यक्ष सातारा जिल्हा परिषदेला मिळाले आणि 5 महिला मिळाल्या. यामध्ये श्रीमंत छत्रपती गायत्री देवी, हेमलता ननावरे, भाग्यश्री भाग्यवंत, ज्योती जाधव आणि अरुणादेवी पिसाळ या 5 महिला अध्यक्ष या सातारा जिल्ह्याला मिळाल्या. म्हणजेच काय तर आत्ता जे 65 जिल्हा परिषद गट आहेत यावर अध्यक्षपदासाठी ओबीसी महिला हे आरक्षित झालेलं आहे. आता ओबीसी 17 गट हे ओबीसी साठी पडतील, आरक्षित होतील ह्या 65 पैकी. म्हणजेच काय तर 8 साधारणतः गट जे आहे, 8 ते 9 गट हे महिला राखीव पडतील ओबीसी. या ठिकाणी ज्या महिला निवडून येतील या 8 गटामध्ये ते अध्यक्षपदाचा उमेदवार होईल. मात्र खरा अडचण काय आहे आजच्या विश्लेषणाकडे आपण वळूया. आज जे विश्लेषण मी करणार आहे कुठल्याही राजकीय नेत्यानं व्यक्तिशः घेऊ नये, कारण हे सर्व राजकीय नेत्यांच्या च्या कुटुंबावर मी आज विश्लेषण करतोय. कदाचित कुणी केलं नसेल नावनिहाय सुद्धा, मात्र हे करणार आहे. कुणीही चुकीचा अर्थ कार्यकर्त्यांनी सुद्धा घेऊ नये. मात्र कार्यकर्त्यांनी सुद्धा खरं तर नेते खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र आता सर्वसामान्य लोकांना संधी ही याच नेत्यांनी दिली पाहिजे, यासाठी हे विश्लेषण आहे. कारण यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1960 साली सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची स्थापना केली. म्हणजेच तळागाळातील कार्यकर्त्यांना या सत्तेच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्थापन केल्या, याचं भान या ठिकाणी नेत्यांनी सुद्धा राखावं असं एक मला नमूद करावं वाटतं. आता मुद्द्यावर येऊया आपण. सातारा जिल्हा परिषदेच्या 65 जागा आणि पंचायत समितीच्या 130 जागामध्ये सध्या सर्वच राजकीय पक्षामध्ये सातारा जिल्ह्यात रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट हा महायुतीचा आणि RPI हा महायुतीचा हा एक गट झाला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष म्हणजेच मनसे असेल किंवा इतर RPIचा दुसरा गट असेल, असे हे गट. म्हणजेच काय तर सातारा जिल्ह्यात महायुती विरोधात महाविकास आघाडी एकंदरीत सुरू आत्ताच्या परिस्थितीला ही जर परिस्थिती राहिली तर ते सुद्धा काय होईल ह्या नंतरचा विश्लेषणाचा विषय आहे. मात्र आजचा विषय मी मुद्दा घेतो तो म्हणजेच माझे कुटुंब माझी जबाबदारी या घोषवाक्याचं पालन हे सातारा जिल्ह्यातील राजकीय लोक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी घेत आहेत का, हा आजचा विश्लेषणाचा विषय आहे. सुरुवातीला आपण वळूया ते म्हणजेच पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान मंत्री शंभूराज देसाई, सत्यजित सिंह पाटणकर आणि हिंदूराव पाटील या तिन्ही नेत्यांनी, हे तिन्ही महायुतीचे नेते आहेत, या तिन्ही नेत्यांनी आपापल्या मुलांना, भावांना आणि याचबरोबर एक नाव राहिलं ते म्हणजेच नरेंद्र पाटील यांनी सुद्धा आपल्या पत्नीसाठी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. आता मी नावासह तुम्हाला सांगतो, कृपया हे विश्लेषण कुणीही व्यक्तिगत घेऊ नका, कारण हा विषय कसा आहे की एक आमच्या नजरेतून टाकलेला हा फोकस आहे. शंभूराज देसाई हे यशराज देसाई यांच्यासाठी प्रयत्नशील असतील जिल्हा परिषदेसाठी बघा. त्यानंतर सत्यजित सिंह पाटणकर हे यज्ञसेन पाटणकर यांच्यासाठी आग्रही असतील. त्यानंतर नरेंद्र पाटील माथाडी नेते हे प्राचीताई पाटील त्यांच्या पत्नी आहेत, त्यांच्यासाठी प्रयत्नशील असतील जिल्हा परिषदेसाठी. याचबरोबर हिंदूराव पाटील जे आता नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केला आहे, काँग्रेसचे नेते होते, हे अभिजित पाटील त्यांचे चिरंजीव यांच्यासाठी प्रयत्नशील असतील. म्हणजेच पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपापल्या पत्नी, मुलगा, बंधू यांच्यासाठी आगामी जिल्हा परिषदेची दरवाजे खुली करण्यासाठी प्रयत्नशील असतील. पुढचा मतदारसंघ घेऊया, तो म्हणजेच कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये असलेले तीन प्राबल्य असलेले नेते पृथ्वीराज चव्हाण, विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले आणि तिसरे उदयसिंह पाटील. या तिन्ही नेत्यांनी आपापल्या कुटुंबियांच्यासाठी सुद्धा अंतर्गत फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. पहिलं नाव येतं पृथ्वीराज चव्हाण यांनी आपले पुतणे इंद्रजित चव्हाण आणि राहुल चव्हाण यांच्यासाठी जिल्हा परिषद आणि नसेल तर पंचायत समितीसाठी सुद्धा ते प्रयत्नशील राहतील. दुसरं नाव येतं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले. हे आत्ता सध्या जरी विनायक भोसले यांचे बंधू जरी इच्छुक नसले तरी आगामी काळात अनेक घडामोडी सुद्धा घडू शकतात. त्यामुळे विनूबाबांचं नाव सुद्धा अचानक पुढे येऊ शकतं. तिसरं म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. अधिराज पाटील हे त्यांचे चिरंजीव आता जरी शिक्षण घेत असले, वय जरी कमी असलं तरी आगामी काळामध्ये अधिराज पाटील हे राजकारणात जोरदार एंट्री मारतील. आणि आता असं बोललं जातं की विलास काकांची छबी जी आहे ती अधिराज पाटील यांच्यामध्ये दिसून येते. म्हणजे तळागाळातील सर्वसामान्यांना भेटण्यासाठी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील स्वतः सुद्धा इच्छुक आहेतच जिल्हा परिषदेसाठी, त्यांच्या पत्नींसाठी सुद्धा ते जर आरक्षण पडलं तर इच्छुक असू शकतात. हा झाला कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. तिसरा विधानसभा मतदारसंघ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे हे त्यांचे बंधुराज संग्राम घोरपडे यांच्यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावतील आणि त्यांचा वर्णे गट असेल किंवा नागठाणे असेल किंवा आजूबाजूचा अगदी उंब्रजमधून सुद्धा जर ओपन जर सीट पडली तर संग्राम बापू सुद्धा उमेदवार असू शकतात. म्हणजेच काय तर मनोजदादा घोरपडे विद्यमान आमदार कराडचे हे सुद्धा संग्राम बापूंच्यासाठी आग्रही असतील. दुसरं नाव कराड उत्तरमध्ये धैर्यशील दादा कदम. धैर्यशील दादा कदम यांनीच गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून त्यांचे धाकटे बंधुराज विक्रमशील कदम यांच्यासाठी जोरदार प्रयत्नशील आहेत. अनेक कार्यक्रम सुद्धा घेतले आणि पुसेसावळी जिल्हा परिषद गट असेल किंवा आजूबाजूचा एखादा गट जरी ओपन राहिला तर तिथं विक्रम बाबा हे आपला दावा सांगू शकतील. म्हणजेच कराड उत्तरमधून आमदार मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम या दोन्ही नेत्यांनी आपापली फिल्डिंग या ठिकाणी लावलेली आहे. तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिलं नाव येतं म्हणजेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचं. बाळासाहेब पाटील हे जिल्हा परिषदेसाठी सज्ज झालेले आहेत आणि बाळासाहेब पाटील यांचे त्यांचे चिरंजीव जशराज पाटील हे आता सध्या सह्याद्री कारखान्याचे संचालक आहेतच. मात्र योग्य जर त्यांना ओपनची जर जिल्हा परिषद कुठं जर आरक्षण पडलंच तर जशराज पाटील यांच्यासाठी सुद्धा बाळासाहेब पाटील हे प्रयत्न करतील. कारण आगामी विधानसभेचा राजमार्ग हा जिल्हा परिषदमधून जातो हे साधारणतः वाक्य सगळं प्रचित असल्यामुळं जशराज पाटील यांच्यासाठी बाळासाहेब पाटील प्रयत्न करतील एवढं मात्र नक्की. आता यानंतर तिसरा मतदारसंघ तो म्हणजेच कोरेगाव मतदारसंघ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दोन्ही आमदार, दोन्ही शिंदे म्हणजेच शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे या दोघांनीही आपापल्या कुटुंबाची जबाबदारी म्हणून आपापल्या घरची मंडळी ते सज्ज ठेवलेले आहेत जिल्हा परिषदेसाठी. आमदार शशिकांत शिंदे यांनी त्यांचे सुपुत्र तेजस आणि साहिलसाठी सुद्धा जिल्हा परिषदेचे कवाड हे ते खुलं करू शकतात. म्हणजेच काय तर सेफ झोनमधला कोरेगाव विधानसभा मतदारसंघ किंवा जावलीमध्ये सुद्धा तेजस किंवा साहिलला ते उतरवू शकतात. दुसरं म्हणजे आमदार महेश शिंदे. महेश शिंदे या सुद्धा आपल्या भगिनी डॉक्टर अरुणा बर्गे आणि त्यांच्या सुविधी पत्नी प्रिया शिंदे यांच्यासाठी सुद्धा जिल्हा परिषदेसाठी हे उमेदवारीसाठी आग्रही राहतील. म्हणजेच काय तर कोरेगाव मतदारसंघ सुद्धा या ठिकाणी कुठं मागे नाही. राजकीय नेते आमदार खासदार जरी असले तरी प्रत्येकाला आस आहे की जिल्हा परिषदेसाठी आपल्या कुटुंबातील व्यक्ती असावी. त्यानंतर कोरेगाव नंतर पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजेच खटाव मान विधानसभा मतदारसंघ. आता खटाव मान मतदारसंघामध्ये खूप मोठे या ठिकाणी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे काय निर्णय घेतात याकडे बऱ्याचशाच्या नजरा आहेत. कारण मुळात ग्रामविकास मंत्रीच सातारा जिल्ह्याचे असल्यामुळं सातारा जिल्हा परिषद जिंकणं हे जयकुमार गोरेंच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळं जयकुमार गोरे कुठलीही रिस्क न घेता हे काम करतील अख्ख्या जिल्ह्यामध्ये. मात्र महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मतदारसंघात आणि त्यांच्या घरात काय करणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. कारण जयकुमार गोरे हे मंत्री झाले आणि शेखरभाऊ गोरे हे आमदार होतील असं साधारणतः मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलेला शब्द होता असं कार्यकर्ते म्हणतायत. नक्की काही माहिती नाही अजून. तर शेखर गोरे ते स्वतः किंवा शेखर गोरेंच्या मंडळी ह्या मैदानात येणार का? त्यानंतर पखाले ताई आहेत, म्हणजे जयभाऊंच्या भगिनी आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या दावेदार होऊ शकतात. चौथं नाव म्हणजे जयकुमार गोरे यांच्या घरातून येतं, म्हणजे जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे, सोनियाताई गोरे यांचं सुद्धा. म्हणजेच काय तर जयकुमार गोरे यांच्याच घरातील उमेदवार कदाचित आत्ता सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचा उमेदवार आगामी असू शकतो. त्यांच्याच घरात उमेदवारी जर राहिली आणि तर मात्र मोठा इतर कार्यकर्त्यांसाठी सुद्धा मोठा पेच निर्माण होईल. खटावमानमध्ये दुसरं नाव येतं आपल्या आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी, ते म्हणजेच प्रभाकर घारगे. प्रभाकर घारगे हे आपली कन्या प्रीती किंवा जावयासाठी सुद्धा प्रयत्नशील राहतील जिल्हा परिषदेसाठी. ते सुरक्षित मतदारसंघ निवडतील आणि त्या पद्धतीनं ते त्याचं काम त्यांचं चालू होईल. त्यानंतर दुसरा मुद्दा, पुढचा मतदारसंघ तो म्हणजेच वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मात्र मकरंद पाटील यांनी ऑलरेडीच नितीन काकांना खासदार केल्यामुळं त्यांच्या घरातून कुठलाही जिल्हा परिषदेसाठी उमेदवार नसेल असं साधारणतः आता दिसतंय. मग कोण भाचा कोण मेहुणा कदाचित एखाद्या वेळी येऊ शकतो, हे सुद्धा पुढे येऊ शकतं नाव. मात्र मकरंद पाटील यांचं नाव जरी आता कमी असलं तरी दुसरं नाव, दुसरा नेता वाईमधून ते म्हणजे आता मदन भोसले. मदन भोसले आपली कन्या सुरभिताई भोसले यांच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी आग्रही असतील. जिल्हा परिषद नसेल तर पंचायत समितीसाठी सुद्धा ते आरक्षण पडलं ओपनमध्ये तर ते आपला दावा सांगतील. तिसरं नाव म्हणजेच DM Bawalekar हे आपले म्हणजे महाबळेश्वरचे माजी नगराध्यक्ष DM Bawalekar हे आपले चिरंजीव सनी बावळेकरसाठी सुद्धा या ठिकाणी प्रयत्नशील असतील. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. सातारा जावली विधानसभा मतदारसंघात राजेंद्र जरी प्राबल्य असलं तरी शिवेंद्रसिंह राजे भोसले हे वेदांतिका राजे भोसले यांना जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला ते आग्रही राहणार नाहीत. कदाचित नगरपालिकेसाठी सुद्धा किंवा यावेळी कदाचित वेदांतिका राजे निवडणूक न लढवण्याचा सुद्धा निर्णय घेऊ शकतात. सातारा जावलीमध्ये दुसरं नाव येतं ते म्हणजेच दीपक पवार यांचं. दीपक पवार हे आपले बंधुराज सुधीर पवार यांच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी आग्रही राहतील किंवा ते स्वतः सुद्धा राहतील. जर सर्वसाधारणसाठी जर सीट तिथं जर कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा जवळच्या मतदारसंघामध्ये जर आलीच तर या ठिकाणी ते दीपक पवार आपला बंधूंचा सुद्धा दावा सांगू शकतील. एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्यामध्ये आता राहिला मतदारसंघामध्ये म्हणजे फलटण. फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर, ऑलरेडी संजीवराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचे सुपुत्र आणि रामराजेंचे सुपुत्र अनिकेत राजे यांच्यासाठी सुद्धा आग्रही राहतील जिल्हा परिषदच्या या रणांगणात उतरवण्यासाठी आणि जिल्हा परिषद काबीज करण्यासाठी आणि उपाध्यक्षपद मिळवण्यासाठी. दुसरं नाव येतं रणजित सिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार. ते त्यांच्या पत्नीसाठी जिजामाला नाईक निंबाळकर ह्या आत्ताच जिल्हा परिषद सदस्य आहेत. मात्र आणखी एकदा टर्म घेऊन जिल्हा परिषद जर भाजप सत्ता आली तर उपाध्यक्षपदासाठी किंवा सभापती पदासाठीचा दावा आहे रणजित सिंह करू शकतात. एकंदरीतच काय तर या सर्व जर बाबी जर बघितल्या तर सर्व राजकीय नेत्यांनी आपापल्या घरातील व्यक्तींना आणि आपापल्या माझं कुटुंब माझी जबाबदारी ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याची भूमिकेच्या मानसिकतेत दिसत आहेत. म्हणजेच काय तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना यातून जर न्याय मिळाला तर उत्तमच. म्हणजेच 65 जिल्हा परिषद गटामध्ये 70 ते 75% जे उमेदवार आहेत ते राजकीय लोकांच्या घरामध्ये आणि अगदी आरक्षण पडलं असेल तरच योगायोगानं कार्यकर्त्यांना मिळतील. मात्र यासाठी कार्यकर्त्यांनी सुद्धा गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आणि खरं तर यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे मूलतत्व होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, यासाठी सुद्धा ह्या राजकीय नेत्यांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्यामध्ये या सर्व राजकीय नेत्यांनी, जे आमदार आहेत, या जे खासदार आहेत, त्यांनी स्वतःच्या कुटुंबामध्ये प्राधान्य न देता, एकंदरीत या विश्लेषणाचा मतितार्थ काय, तर या सर्व गोष्टी तुमच्या समोर आणण्याचं कारण काय, तर राजकीय नेत्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. जे जिथं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा लाभ त्या त्या व्यक्तींना मिळाला पाहिजे आणि चुकूनही म्हणजे खोटं सर्टिफिकेट घेऊन चुकीच्या दुसऱ्याच्या आरक्षणाचा फायदा हा झाला नाही पाहिजे. एकंदरीतच काय तर सातारा जिल्हा परिषदेमध्ये ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी मूलतत्व जी महाराष्ट्राला दिली, देशाला दिली, तो मूलमंत्र सातारामध्ये जपावा, म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळावी आणि सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं आणि ही सत्ता सामान्य लोकांच्यापर्यंत, गोरगरिबापर्यंत पोहोचावी, ही मात्र एवढी माफक अपेक्षा आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.